पप्पा पप्पा बुलेट पैसे बूट आहे.
काय? कुठल्या बुलेट पशी भूत आहे?
त्या मागच्या.
आ तू कशाला तिकडे गेलता बुलेट पशी?
सायकल बघाय गेलतो.
अरे एवढ्या रात्रीचं रा किती वाजल्या सायकल बा तुझ्या बापाने गेलत का? आणि तू चल बरं, तू कशाला असलं माझं शूटर घालून गेलाय? हा तुला किती वेळ झाला हाका मारतोय कृष्ण, झोपायचं झोपायचं. किती वाजल्यात बघतो का याड्या? हा अकरा वाजल्यात, अकरा वाजून दोन मिनिटं. तू कशाला गेला तर माग? खरंच भूत आहे का? चल बरं, चल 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 बरं.
हा चल.
के के कसं कसलं होतं भूत? हा
तो बूट उठवलं लय होडा कुठं होते.
भ्या दाखवत होतो. चल बरं, कुठं कुठे? चल दाखव मला, भ्यायचं नाही.
त्या बुलेटच्या इथे चला.
बुलेटच्या इथे वय?
हा चला चला.
हो तू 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 पुढं हो, मला भ्या वाटतंय.
मला पण वाटते.
तू चल पुढं चल बरं चल.
तुम्ही चला ना चला,
हा कुठे? ह्या बुलेट पशी का?
दिसतंय का तुम्हाला?
आईच्या गावात. अं, कुठे रे इथं?
बघूया त्याच्या कुठं आहे ती बुलेटच्या.
आईच्या गावात इथंच कसली लाईट चमकते. अरे पण इथं नाही केला का भूत?
पुढे चला पण
कुठं र?
पुढं
पुढं वय इकडं का? ए कृष्णा काय तर मला बॅग आण नको बरं का. कुठं आहे का बरं भूत इकडं? ए कुठं भूतन बीत? आईच्या गावात! आईच्या गावात!
माझे पप्पा
अरे तू काय येडा बिडा कळलं का?
म्हणून तुम्हाला
अरे येडा खायला का? कसलं भूत आहे का खतरनाक कृष्णा? तुला क काय म्हणत होत बिनत होतो.
म्हणून तुम्हाला
अरे बेलू केला का मी? हे पूजा, पूजा, हे पूजा, उठकी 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 उठकी.
मम्मी
अगं लय मोठं भूत आलं या.
काय झालं?
अगं बाहेर उकी कृष्णाला भूत. हे कृष्ण आहे का नाही भूत?
हा
हा चल बरं, चल बरं, चल बरं, तुला दाखवतो भूत. अगं येडी का काय? तिथं आम्ही भूत बघितलं, लय मोठं भूत आहे.
ते असं चलत होतो.
हो चल तिथं होतं. चल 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 चल. तू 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 लय पटा येते, तुला बघून भूत पळून जाते आता. हा भूताची महाराणी म्हणतात तुला.
मला नाही येत बाबा, मला नाही येत, मला नाही येत, नाही मला यायचं.
हा काय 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 तुला काय? ए चल की, अरे चल की तुझ्या मायला सका तू.
होय, नाही यायचं ते भूत आहे.
ए ए बाबा चल लवकर लाका कृष्ण.
अरे दिलं
मला का उठवलं झोपेतनं?
अगं तिथं भूत आहे पूजा, आम्हाला लय बे वाटतंय. तू लय धाडसी बाय आहे आपल्या घरातले, त्याच्यामुळे तुला चालवलं या. चल.
अहो, पाऊस पाण्याचं आलंय का भूत?
अगं भूत म्हणजे काय अगं? हं, एक वेळेस मी तुला कमी भेल. इकडे झालंय, इकडे झालंय. आयुष्य गावात, आयुष्य गावात. अयो, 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 नको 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 बाबा, लय मोठं भूत आहे. पिवळीला उठवायचं का?
अगं कसलं भूत या, गेलो की मी.
झोपले.
हे काम करू आपण, बावड्याला उठू. चल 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 ए.
नको यायला, भ्या वाटतंय.
तू काय येडी काय? हा चल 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 चल. का काकाला उठव, काकाला उठव. हा बावड्या बावड्या झोपला काय?
हा? काय
हा अरे बाहेर लय मोठं भूत आहे बाबा, आम्हाला भ्या वाटतंय.
काय भूत?
हे ह्याला भूत दिसत कसं?
चलत येत होतो.
ए प्रियंका भूत?
तेव्हा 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 भूत होता.
हो ना-
तेव्हा तेव्हा
नाही
होय खरं काय?
नाही, चल की बाहेर, बाहेर चल की.
नाही भूत नसल.
चलत येत होतो.
मग कोण आहे?
चल बर, चल बर बघ.
वहिनीला की की का?
ए प्रियंका चल का
नको बाबा, तुम्ही जावा.
आणि
का काठी दे तिथली.
अरे वहिनीला की केला का?
चल की, चल की, दे चल दे चल.
वहिनीशिवाय तुझं काय? वहिनी किती धाडसी इथं.
Sir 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 sir
कुठे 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 बरं?
कुठे आहे?
इथं माग माग.
मा माग सर, माग सर.
ए ए ए ए माग सर, माग सर.
ए माग सर, माग सर, माग सर.
वहिनी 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 हं, चल तू इथं.
कुठे आहे? कुठे बघितलं कृष्णा? इकडे कुठे?
हे बघ इकडं, तिकडं आहे ना, लाईट चमकती,
हं.
इकडे घे चल.
कुठं कुठं चल बाबा.
लाईट चमक,
म- अरे
माग सर.
लाईट चमकलं दिसलं, लाईट चमकलं
बावड्या बावड्या जरा दमाने बर का, दमाने रात्री बा.
कुठं बघितलं? बघितलं ना?
माग माग बघितलं या,
तिथं.
ये बरं.
माग बघितलं.
बाबा आपल्या
मला तर व्याच वाटतंय बाबा.
ए माग सर, पोरांना तिकडे ठेव रे.
हं, इकडं आहे का? हो मग अशोक इथं बघितलं बघ मी.
पोरांना तिकडे, बारक्या पोरांना लावतो.
ए कृष्णा थांब थांब थांब.
बारक्या पोरा, बारक्या पोरांना येऊन देऊ नको.
वहिनीला वहिनी वहिनीला वहिनीला वहिनी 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 या इकडं. हो तू तू नाही, तुम्ही लय धाडशी इथं.
अहो, पोरगी पाऊस येतोय भाऊजी.
प्रियंका मला द्या वाटायला लागले,
अहो, नको बाबा.
चला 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 चला.
तू पुढं चल. तू घरची वाघी नाही, घरची मी आहे.
हम्म, हम्म.
ए प्रियंकाच्या मागे समजे चला.
तू काय ब- हसती दात काढते. तुम्ही तर घरच्या जबरदस्त, आम्ही तुमच्या जीवावर का लोकांना हाणाय जातो आणि तू इथं भीती म्हणल्या अवघड आहे गाड्या.
प्रियंका पुढं, प्रियंका प्रियंका पुढं हो.
अहो, नको मला, पोरगी माझ्या बरोबर.
हाव नाही काय, चला बरं.
चल चल चल
तुम्ही
कुठल्या साईडला?
प्रियंका.
जावा की पुढं.
अगं बायको नवऱ्याला साथ या टायमिंगला द्यायची नाही मग कधी द्यायची?
हो हो रात्री अकरा बारा वाजल्या तर मी मी-
हं? लका तुझ्या जीवावर तर लका मी निवांत झोपतो, घरदार सोडून जातोय.
हा ए पूजा तू माग सर, तू
हा तुझ्या जीवा.
तिथं लागलं.
माग सर, वहिनीला बघू दे बरं.
सर प्रियंका, प्रियंका बघ.
मग अशी तू बघितलंय ना? कुठं आहे का इथं?
मला भ्या वाटतंय, त्याला लाईट पण आहे.
आहो चला ना.
होय, होय.
पळा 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 पळा. हाय शपथ, हाय शपथ, हाय ऋषी, हे ऋषी, ए ए बाबा अरे उठ की, अरे घरात भूत आलं या
अरे बाहेर भूत आलंय.
ए प्रियंका ह्या घरी नको थांबायला, पोर घे, पोर घे, पोर घे.
आपल्या घराबाहेर. का? तू कुठं चाल, तू कुठं चालला?
मी जातो बाबा खाली घरी.
अरे झोप की. ए ऋषी इकडून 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 चल, इकडून इकडून इकडून.
अरे बाबा तू तर डेंजर.
ए ग बस. अगं पूजा इथं काय बसली? चल कुठे गेलं का?
नाही गेलं.
आलंय.
सोड सोड सोड. अयो अयो अयो, नको रे बाबा, लय मोठं भूत आहे. खिडकी बिडकीत येते का? हा काय माहिती बाबा. इकडे भूत आलं. पूजा, मला मला मला. आई गं, आई गं. पूजा पूजा पूजा, ओके. अयो, अयो, पूजा नको नको. पूजा खिडकीत आहे, लवकर एकटीच आहे, खिडकीत येते. इकडे इकडे पावड्या पावड्या काय कारला का?
निघालो निघालो. नको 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 नको.
ए इथं भूत.
पोरं बायको आधीच माझी अं, हलक्या काळजाची, तिसरं काय होय एकुलती एक बायको.
आई शपथ, इकडे कुठं आले काय की भूत. कृष्णा मला वाचव, मला वाचव, ऋषी ऋषी मला वाचव. काय काय ए ए ए काठी घे, काठी घे, काठी घे.
काठी काठी कुठे? काठी काठी.
ए ए भूत लायटरला भेट, लायटर घे, लायटर. हा लायटरला भेट, लायटर घे. हा लायटरला भेट.
चला बरं.
हे हे चाकू घे. हा हो हे चाकू घेतो. हा चल चल आपण दोघं जाऊ. हा इकडे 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 इकडे.
फोन जायचं.
ए ए ए पूजा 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 इकडे बेल नाही घे. पूजा हिच्या आईला सकाळात बसले. अरे बेल नाही घे.
थांबा थांबा, घाबरू नका घाबरू नका, मी आहे. इकडे इकडे माग माग.
पावड्या मी चाकू घेतलाय.
हा.
मी आता लाईटर आणलंय.
तो ह्याने लायटर आणला. पावड्या मी चाकू आणला होता, मी चाकू आणला होता त्याला हे करायला.
पोरं भेटत नाही.
हा नाही पावड्या मी चाकू आणलाय त्याला मारायला.
चाकून होत काय त्याला तलवार घातली ते.
ए ए सुई आण, सुई सुई ठोको घे.
मी लाईटर.
लाय लायटरला लाय पावड्या लाय लायटरला भूत भेट. ए पळून जा नाही तर बघ. हा ए तुला पेटवीन. ए लायटरला काय झालं? बंद पडला का?
अरे नासक्या
नको नको.
कोण
ए पूजा तुला काय अक्कल आहे का तिथं?
बाय बाय.
ए चल हे हे इकडे इकडे बावड्या बावड्या बाहेर जाऊन बघू आपण त्याला. धर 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 धर.
ए, पोरांनो, तुम्ही येऊ नका कोणी. तू- तुम्ही आतमध्ये इथं बसा.
बावड्या इकडे इकडे.
तुम्ही येऊ नका.
आयला पाऊस चालू आहे एवढा. भूत हा ना भूताने बघ ना आपल्याला तर पार आपलं हेच करून टाक. होय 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 होय.
हो आले ए, हो खरंच गेला का होतंय की हो शपथ.
बावड्या हे काम कर, हे घर लावून टाक.
ए, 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 ए.
आपण आपण देव देव देवऋषाला बोलू. घर लाव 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 लाव. हे खिडकीत नाही ना, खिडकीत ना.
लाव, लाव.
आल आला आल ए ऋषी ऋषी खिडकीला खिडकीला खिडकीला.
ए, खिडकी लाव, ऋषी, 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 खिडकी लाव, खिडकी लाव, खिडकी लाव. तू बारकी पोरं आहेत घरात बाबा. धर, धर.
हा आता राहू द्या, आता आपण उद्या उद्या देवऋषाला बोलू. हा झोपू.
थांब, पोरं बघू दे, पोरं घाबरले, पोरं घाबरले.
लाईटा बंद कर म्हणजे भूताला दिसायचं नाही.
पोरं कुठे गेली सारी?
कुठे गेली रे? हो हो इथं लपून बसतात. हो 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 इथं भिऊ नका भिऊ नका.
अरे भिवू नका. बांधरे बांधरे, गेले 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 गेले.
होय
गेलं गेलं बाहेर बाहेर
नको मला खरंच वाटायला लागलं.
हा.
बाहेर बाहेर.
ओ वहिनी चला चला चला, आपण देवऋषी बोलू उद्या.
अगं तू लाजतीस का? तुझ्या जीवावर तर मी उडी हाणतो, तू हे करते का? तूच अशी कुत्र होऊन बसल्या उभा लागलो, पोरं काय करते हा?
अय, उतरा. हे उतर बावड्या, देवऋषी बोलू उद्या, देवऋषी.
देवऋषी बोलायला लागला उद्याच्या काय माहिती कसं झालं काय काय नाही.
हा ए उतरा, चला देवऋषी बोलू आपण. हा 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 चला बघू त्या भूताला पुन्हा. तरी तुला म्हणत होतो बाहेर जाऊ नको. हा
कृष्णा बाहेर जाऊ ना आता, शांत झोपा, मी निघतो घरी पोराला घेऊन.
ह्याच्या बापाने ठेवले इतक्या अंदाज सायकल.
हा दरवाजा लावल्यात ना, लाईट बंद कर आता.
दरवाजा लावलाय आता त्या. हा.
आता नाही येत भूत, आता नाही येत भूत.
करा करा बंद.
आता लाईट बंद कर.
हा, लाईटी पिटी बंद करा, दार उघडू नका आता.
हा आता नाही काय उडत दारा बिरा. हा हम्म चला. हा अय केले ना सगळ्या लाईट्या बंद. झोपा ए झोपा बरं, पांघरून घेऊन झोपा झोपा. इकडे बंद केलं का? अरे आईच्या गावात योग्य दरवाजात आहे. अयो, अयो, हे दरवाजा नाही नाही. हा, हा, अयो अयो आता काय खरं नाही आता मेलो बाबा. हे ऋषी हे कले दरवाजात आलता.
काय झालं? अयो इकडं.
हे झोप कुठे हा, झोपा.
खिडकीत खिडकीत दिसतंय का काहीतरी?
कुठे कुठे? हा, नको. खिडकी खिडकीत आहे, खिडकीत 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 आहे, खिडकीत
बेल बेलच वाजायला लागली की रे.
खिडकीत हात ठेवते बर का.
भूत आहे आता काय?
हे तुम्ही झोपा झोपा चला. हे लाईट्या बंद कर बाबा, लाईट्या बंद कर, त्याशिवाय भूत नाही जायचं. चला चला लाईट्या बंद करा. हे लाईट्या बंद कर. हे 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 ऋषी लाईट्या बंद कर. लाईट्या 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 भूताला दिसायचं नाही, अंधारचं भूत भूताला दिसत नाही. हे लाईट्या बंद करा, लाईट्या लाईट्या लाईट्या. हे अंधारचं भूताला दिसत नाही. लाईट्या बंद. हा झोपा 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 झोपा. उद्या आपण देवऋषी बोलू. केलं केलं केलं, बाहेरची पण लाईट बंद करून टाकतो. हा चला आता झोपतो बाबा आम्ही. हे चला कालवा करू नका. हे कृष्णा झोप, चल झोप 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 झोप. हे हे, हे, झोप झोप झोप. हे बावड्या तू थांबणार आहे का जाणार आहे?
मी निघतो खाली घरी, इकडं दारात निघतो.
जा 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 जा. हे
जायचं नाही
चल, तुला काय करायचं तू पुढे Priyanka चल, मला भीती वाटते.
कृष्णा झोप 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 झोप. Good night good night good night good night.
चल का नवऱ्याला साथ द्यायची सोडून तूच गाडी काट फुटला कसं यायचं.
पाऊस पण येतोय अजून.